शिउबाठाच्या जाहिरातीमध्ये Pornstar आहेत. शिउबाठाच्या जाहिरातीवर भाजपाकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय.
किळसवाणं असं पब पार्टी आणि पॉनची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत. त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक Pornstar आहे आणि हा पॉर्नस्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती, ही कंपनी कोणाची, त्याचा आणि या पॉर्नस्टारचा काय संबंध आहे. त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहेत, या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का, याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे.